सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे बघा, मी इथे माझे जे घर आहे ते साफ करत आहेत, कारण की आज आहे शनिवार. तर मी दर शनिवारचं घर असं व्यवस्थित साफ करत असते, म्हणजे रोज करते पण शनिवारचं स्पेशली जास्त घर साफ करते, कारण की शनिवारचं आपण आपलं जे घर आहेत ना ते साफ करावं असं मी ऐकलेलं आहेत. तर हे बघा, व्यवस्थितपणे सगळे जे रूम आहेत ते झाडून घेत आहेत, कारण की आज माझ्या मिस्टरांना पण सुट्टी असते, मुलांना पण सुट्टी असते. आणि हे बघा, मी आता इथे टी व्ही किंवा जे फर्निचर सगळं पुसून घेत आहेत आणि त्यासोबत मी नंतर फरशी पण इथे पुसणार आहेत. हे बघा, आणि नंतर इकडे बेडरूममध्ये इथे पण खूपच असा पसारा होता, तर मी इकडे पण अगदी स्वच्छ असं पुसून वगैरे घेतलेलं आहेत आणि म्हणजे साफ करून घेतलेलं आहेत. आणि नंतर मी इथे झाडू मारणार आहेत. आणि इकडच्या रूमची पण जी झाडू पोछा वगैरे आहे तो मी व्यव मी व्यवस्थित करून घेणार आहेत, कारण की रोज असं तुमचं घर जर तुम्ही क्लीन ठेवलं ना तर घरामध्ये खूपच फ्रेश वाटत असतं. कारण की दिवसभरामध्ये अचानक आपल्या घरी कोणी पण पाहुणे येत असतात, तर ते आल्यावरती त्यांच्यासमोर असं म्हणजे स्वच्छ नसलेलं घर चांगलं वाटत नाही आहेत, कारण की मग ते पाहुणे काय करतात, नावे ठेवून जातात की खरंच त्यांच्या घरामध्ये खूप घाण होती वगैरे असं. तर मी रोज माझं गोठ्यातलं काम जर आवरलं ना तर इकडे पण घराची अशी साफसफाई करत असते. आणि कारण की पाहुणे अचानक हे म्हणजे सांगून कोणी येत नसतं, अचानक येत असतं, त्याच्यामुळे अशी साफसफाई रोज मलाही करावीच लागत असते. आणि मी घरासोबतच माझ्या गोठ्यामध्ये पण साफसफाई करते. तर हे बघा, आता मी इकडे गोठ्याची साफसफाई करायला आली होती, पण मग जी मी जी मी जी हरभऱ्याची भाजी तोडून आणलेली होती ना, तर तिला रोज असं वाळू घालावं लागतं. तर मी इकडे गोठ्यामध्येच त्या भाजीला वाळू घालत आहेत, कारण की तुम्ही बोलशाल गोठ्यामध्ये का, कर कारण की बाहेर माझ्या कोंबड्या आहेत आणि कोंबड्या ज्या आहेत त्या गोठ्याकडे येत नाही आणि येत नाही आणि बाहेर जर वाळू जर घातलं तर कोंबड्या ही सर्व भाजी खाऊन टाकतील आणि सर्व पसरून देतील. त्याच्यामुळे मी इकडे गोठ्यामध्येच ह्या भाजीला रोज असे वाळू घालत असते, कारण की दोन तीन दिवस ती व्यवस्थित सुकेपर्यंत ती वाळू घालावी लागते आणि एकदा की सुकली मग व्यवस्थित अशी ती भरून पण ठेवावी लागते. तर हे बघा, मी इथे आता कारण की मी आत्ता भाजी वाळू घातली आहे तर गोठ्यामधले जे माझ्या सगळ्या गायी आहेत ना मी त्यांना बांधून टाकलेलं आहेत, कारण की मग कोणी खाऊ नये त्याच्यामुळे. तर हे बघा, इथे जी भाजी आहेत ना अगदी स्वच्छ अशी करून मी ती व्यवस्थित वाळू घालत आहेत. आणि हे बघा, मी जसे माझे घर स्वच्छ ठेवते तसेच मी माझा जो गायींचा गोठा आहे तो देखील अगदी व्यवस्थित असा स्वच्छ क्लीन करत असते आणि रोज करत असते. हे बघा, आता मी इकडे गोठ्यामध्ये पण आली आहेत आणि मी माझा जो गायींचा गोठा आहेत म्हणजे संध्याकाळच्या वेळेस मी या इकडच्या साईडला ज्या माझ्या छोट्या कालवडी आहेत ना त्या कालवडींना बांधत असते. तर मग मी हा गोठा देखील अगदी इथे क्लीन करून घेत आहेत. हे बघा. आणि इकडे इकडच्या गोठ्यामध्ये इकडे बाज पण आहेत. ह्या बाजावर आम्ही संध्याकाळचं कोणी इथे झोपत नाही, मग दिवसभर इथे बसतो किंवा इथे थोडंसं आराम करतो दिवसभर, कारण इकडे अगदी व्यवस्थित असं वाट वाटतं आम्हाला झोपण्यासाठी. तर आम्ही इकडेच येऊन बसत असतो. तर हे बघा, मी जो गोठा पण आहेत माझा ना तो क्लीन करून घेत आहेत, कारण की आमच्या इकडे थोडीशी वाघाची भीती आहे. त्याच्यामुळे जो बाहेरचा जो गोठा आहे मोठा गोठा, त्याच्यामध्ये मी माझ्या गायी बांधत असते. आणि इकडे ह्या साईडला मी माझ्या बकऱ्या, परत कोंबड्या आणि जे छोट्या कालवडी आहेत माझ्या त्यांना मी इकडे बांधत असते, कारण की आमच्या इकडे बिबट्याची खूपच भीती आहे. आत्ता दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे बिबट्या इकडे येतच असतो आणि आमच्या एरियामध्ये कोणी ना कोणी त्याला बघतच असतं. पिंजरा लावलेला आहेत पण पिंजरामध्ये काही कोणी बिबट्या आला नाहीत, कारण की आता बिबट्यांना सुद्धा माहीत होऊन गेलेलं आहे की म्हणजे आपण जे माणसं आहेत ते पिंजरा लावतो म्हणून ते काही पिंजऱ्यामध्ये येत नाहीत. हे बघा. तर मग या अशा पद्धतीनं जे माझे छोटे जनावरे आहेत ना ते सर्व मी इकडेच बांधत असते. आणि इकडचं हे पॅक आहेत आणि जो माझा मुक्त गोठा आहे तो थोडासा ओपन आहे, मग त्याच्यामध्ये मी माझ्या ज्या मोठ्या गायी आहेत त्यांनाच तिकडे बांधत असते, कारण की शक्यतो असं बोलतात की जो बिबट्या आहे तो मोठ्या जनावरांवर अटॅक वगैरे करत नाहीत. आणि तिकडचा गोठा जो आहे तो पण पॅकच आहेत, कारण की त्याच्यामध्ये पण बिबट्या नाही म्हणजे येऊ शकत, कारण त्याची उंची भरपूरच एक नऊ दहा फूट इतकी आहे, त्याच्यामुळे तिकडे पण काही भीती नाही आहेत. पण मग थंडीमुळं पण मग मी इकडच्या साईडला जे छोटे जनावरे आहेत ते बांधत असते. तर हे बघा, गोठा पण असा रोजचा रोज क्लीन करावा लागतो अगदी व्यवस्थित असा. तर मी आत्ता इथे गोठा क्लीन करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
आणि हे बघा, मी इकडे आली आहे तर माझा जो दशरथ घास आहे तो त्यातलं तण काढण्यासाठी. पण त्यापूर्वी इकडे मी मी इकडे मी माझ्या या बांधावर इकडे आमच्या शेताच्या बांधावर इथे कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे. तर मी त्या झाडाला असं साईडना थोडंसं कोरून घेत आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकत आहेत, कारण इकडे बॉटल भरून पण मी आणलेली आहेत. म्हणजे माझी मुलगी घेऊन आली आहेत बॉटल भरून आणि मी त्यात पाणी पण टाकणार आहेत आणि घास पण निंदत आहेत. हे बघा. आणि इथे आम्ही आलो आहोत संध्याकाळचे हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी, कारण की माझ्या मुलाला सायकल घ्यायची होती. तर मग आम्ही इथे रोडमध्ये सायकल पण बघितली आणि नंतर इथे जेवण पण करायला आलो आहोत. तर इथे बघा, सुरुवातीला आम्ही पहिले मसाले पापड घेतलेला आहेत आणि माझ्या मुलाला सोयाबीन चिली जी आहेत ना ती खूप आवडत आहेत. तर मग त्याच्यामुळे त्याला सोयाबीन चिली पण इथे आम्ही मागवलेली आहेत. तर आम्ही इथे आता सोयाबीन चिली आणि जे मसाला पापड आहे ते खाऊन घेत आहोत, कारण की म्हणजे खूप दिवसापासून आता हॉटेलला येणं झालंच नव्हतं. तर म्हटलं चला आता मुलांना पण आज सुट्टी आहेत आणि सायकल त्याला काही घेतली नाहीत, कारण की आम्हाला जशी.
हे बघा, आपण इथे हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आलो आहोत. म्हणजे मी आणि माझे मुलं जे आहेत ना ते हॉटेलमध्ये जेवायला आले आहेत. हे बघा, नाही नाही लांब आहे ना. आणि थंडी पण खूपच वाजत आहे, खूपच थंडी आहे. हे बघा, हे बघा मस्तपैकी इथे मातोश्री हॉटेल आहेत ना, तर मातोश्री हॉटेलमध्ये आम्ही जेवण करण्यासाठी आलो आहोत. तर हे बघा, माझे मिस्टर, माझा मुलगा आणि माझी मुलगी इथे बसलेले आहेत. तर आता जेवायला येत आहेत, मग आम्ही जेवण करून घेणार आहोत. हे बघा इकडे खूपच छान हॉटेल आहे, तिथलं जेवण पण छान असतं.
आणि आम्ही इथे जेवण करायला ना वरती टेरेसवर आलो आहोत, कारण की ते हॉटेलवरती असं मोकळ्यामध्ये पण जेवा जेवायसाठी टेबल ठेवलेलं आहे.
काव्या इकडे बघ काव्या,
तर आम्ही आता इथे सुरुवातीला सोयाबीन चिली आणि मसाला पापड खाऊन घेत आहोत आणि नंतर जे जेवण आहे ते येणार आहेत. तर आम्ही मस्त वरती मोकळ्या याच्यामध्ये जेवायला बसलो आहोत. थंडी पण खूपच आहे, पण मग थंडीमध्ये गरम गरम जेवण अगदी छान असं वाटत आहे खाण्यासाठी. आणि आम्ही इथं वरती मग गेलो की कसं छान वाटतं, वातावरण पण छान असतं वरती जेवणाचं.
लय मस्त वाटतं बाय वर.
आणि मग हॉटेलमध्ये खूपच असं मध्ये व्यवस्थित नाही वाटत, म्हणून आम्ही वरतीच जेवणासाठी बसलेलो होतो. हां, थोडा उशीर लागतो कारण ऑर्डर येण्यासाठी, पण मग वरती छान वाटतं जेवायसाठी. तर हे बघा, खूपच मस्त असं हॉटे हॉटेल आहे आणि इथे जी क्वालिटी पण आहे ती पण खूपच छान आहे.
आयुष मला आवाज द्यायचा ना जेवायला आलं म्हणून.
तर आता आम्ही जेवण जेवून घेऊयात.
काय काऊ दाढ दुखती? जायचं चल मग.
आणि इथे जेवणामध्ये आम्ही घेतलेलं आहे काजू करी, पनीर मसाला आणि शेवभाजी. तर ठीक आहे, आता आम्ही घरी चाललो आहोत आणि घरी जाण्याच्या वेळेस जेवण झाल्यावर आम्ही आईस्क्रीम पण खात आहोत.
मस्त आहे ना?
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आपण आवाज
सर्वांना गुड नाईट
गाडी आहे मला स्कूटी वाटते.
आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. तर ठीक आहे, सर्वांना माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड नाईट.
का?